रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम जय शिवराय. मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांची भांडणं पाहिली, भांडणं सुरू आहेत. मित्रांनो, या भांडणाचा निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतर एकनाथ शिंदे हे परत मुख्यमंत्री राहणार आहेत. म्हणजे ज्या उद्देशासाठी अजित पवार या महायुतीमध्ये सामील झाले होते तो त्यांचा उद्देश येथे कोठेही सफल होताना दिसत नाही. म्हणजे अजित पवारांना मुख्यमंत्री बनवण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं आणि त्याच अटीवर अजित पवारांची एंट्री झाली होती. आणि मग असं काय घडलं, अशा काय घडामोडी घडल्या की अजित पवारांचा गेम झाला. मित्रांनो, आज सगळीकडे सर्व चॅनल्सवर एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे यांची चर्चा सुरू आहे, परंतु या चर्चेमध्ये अजित पवारांची चर्चा कोणीच करत नाही. मग अशामध्ये खरंच अजित पवार यांचा गेम झाला आहे का? अजित पवार यांनी वेगवेगळी पदं भोगली, चार वेळा उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, जलसंपदा मंत्री अशी वेगवेगळी खाती सांभाळली, अनेक वेळा आमदार राहिले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा राहिले. अशी अनेक पदं भोगून त्यांचं जे स्वप्न होतं की या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री बनायचं. मित्रांनो, अजित पवार हे तरुणपणापासून प्रशासनामध्ये आल्यामुळे त्यांची प्रशासनावर पकड आहे आणि कोणतंही खातं किंवा कोणतंही पद चालवण्याचा त्यांना अनुभव आहे आणि त्यामुळे त्यांना असं वाटतं की मला एकदा तरी मुख्यमंत्री बनायचं आहे. परंतु सध्या जी राजकीय परिस्थिती उद्भवली आहे त्यामधून तरी असं वाटतं की अजित पवारांचं हे स्वप्न आता स्वप्नच राहणार आहे. मग मित्रांनो, प्रश्न निर्माण होतो की अजित पवारांचा गेम कुणी केला? मित्रांनो, अजित पवारांचा गेम फक्त दोन माणसामुळे झालेला आहे. एक नंबर एक manoj jarange patil आणि दुसरे chhagan bhujbal. मनोज जरांगे पाटलामुळे मराठा आणि कुणबी, कुणबी की मराठा हा वाद उद्भवला आणि यातून एकोणीसशे चौऱ्याण्णवला जे एक्स्ट्रा आरक्षण देण्यात आलं त्याचा प्रश्न ऐरणीवर आला आणि त्याचं सर्व खापर मराठा समाजाने शरद पवार यांच्या माथ्यावर फोडलं आणि आपसुकच शरद पवारांचे पुतणे अजित पवार आज जरी त्यांचा वेगळा गट असला तरी या काका पुतण्यावर सर्व मराठा समाज नाराज आहे. आता समाजातील जे लोक यांचे लाभार्थी आहेत ते तर तेथे राहणार, परंतु सर्वसामान्य मराठा यांच्यापासून दूर गेलेला आहे. आणि दुसरीकडे chhagan bhujbal ज्या पद्धतीने manoj jarange patil यांच्यावर आक्रमण करत आहेत त्यावरून chhagan bhujbal म्हणजे अजित पवारांचाच माणूस, म्हणजे यामुळे अजित पवारांची इमेज अजून डॅमेज झाली आणि ती इतकी डॅमेज झाली की त्याचं डॅमेज कंट्रोल होऊ शकत नाही. या राज्यातील सर्वसामान्य मराठा त्यांना आता मुख्यमंत्री पदावर पाहू इच्छित नाही आणि अशामध्ये एकनाथ शिंदे यांच्याकडे सहानुभूतीने पाहणारा मराठा समाजामध्ये एक गट निर्माण झालेला आहे. मराठा समाजामध्ये सध्या दोन गट आहेत. हे दोन्ही गट मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहेत, परंतु राजकीय दृष्ट्या जर विश्लेषण केलं तर एक गट एकनाथ शिंदेकडे आहे आणि दुसरा गट जो पुरोगामी आहे आणि तो सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे, तो काही केल्या एकनाथ शिंदे किंवा महायुतीकडे जाणार नाही. अशा वेळी त्या गटाचा फायदा वंचित बहुजन आघाडी आणि उद्धव ठाकरे या दोघांना होऊ शकतो, होणार आहे. मित्रांनो, या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी या तीन महत्त्वाच्या गोष्टी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आतापर्यंत उद्धव ठाकरेंनी अनेक चुका केल्या, त्या चुकाचं विश्लेषण करणारे अनेक व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर भेटतील. परत परत त्याच चुका सांगून तुम्हाला बोर न करता आपल्याला पुढं कसं जायचं याबद्दलचं विश्लेषण मी करणार आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे ही सध्या कोरी पाटी आहे, त्यांच्यावर कोणताच समाज घटक अजून तरी नाराज नाही. अशामध्ये त्यांना जनतेमध्ये जाण्यास चान्स आहे. त्याचबरोबर अनेक जणांना कालचा हा जो निर्णय आवडलेला नाही, अशा लोकांची सहानुभूती त्यांच्या पाठीमागं आहे आणि त्या सहानुभूतीचा फायदा घेण्यासाठी त्यांनी घरात न बसता जनतेमध्ये जाणं गरजेचं आहे. जनतेमध्ये जाणं म्हणजे प्रत्यक्ष जनतेमध्ये जाणंच होय. त्याचबरोबर जनतेच्या ज्या समस्या आहेत, मग तो पिकाचा भाव असेल, बेरोजगारी असेल, परीक्षा घोटाळा असेल किंवा वेगवेगळे प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न घेऊन तुम्हाला जनतेचा आवाज बनावं लागेल. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे पक्ष बांधणी करावी लागेल आणि पक्ष बांधणीमध्ये सुषमा अंधारेंसारख्यांचा जो हस्तक्षेप आहे तो बंद करावा लागेल. सुषमा अंधारेंना त्यांनी फक्त माईक पुरतं ठेवावं, स्टेज पुरतं, बोलण्यापुरतं ठेवावं, परंतु प्रत्यक्ष पक्ष बांधणीमध्ये सुषमा अंधारे जो हस्तक्षेप करत आहेत त्यामुळे उदाहरणार्थ बीड जिल्ह्यामधून शिवसेना हद्दपार झालेली आहे. आज पक्ष बांधणीमध्ये सत्तर टक्के शिवसेना ही एकनाथ शिंदेकडे आहे. अशामध्ये पक्ष बांधणी इतकं सोपं काम नाही. आणि मित्रांनो, तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की उद्धव ठाकरे यांनी माननीय prakash ambedkar साहेबांना सोबत घ्यावं. सोबत घ्यावं म्हणजे जर त्यांना एकत्रित निवडणूक लढवायची असेल महाविकास आघाडी सोबत, तर बारा बाराचा फॉर्म्युला मान्य करावा. जर बारा बाराचा फॉर्म्युला मान्य नसेल तर वंचित बहुजन आघाडीला बारा जागा द्याव्यात आणि तुमच्या उरलेल्या तिघांमध्ये कोणाला कमी जास्त करायचं असेल तर करू शकता. आणि जर तुमचं महाविकास आघाडीसोबत जमत नसेल तर वंचित आणि शिवसेना यांनी सरळ सरळ चोवीस चोवीस जागा लढाव्यात. तोच फॉर्म्युला पुढे विधानसभेसाठी वापरावा. जर तुम्हाला या भाजपच्या एकनाथ शिंदेच्या विळख्यातून बाहेर यायचं असेल, सत्ता स्थापन करायची असेल, ईडी पासून सुटका हवी असेल तर तुम्हाला माननीय prakash ambedkar साहेबांशिवाय पर्याय नाही. त्यांचं महत्त्व ओळखा. मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी जर या तीन गोष्टी केल्या तर परत ते सत्तेमध्ये येऊ शकतात ही शंभर टक्के खात्री आहे. मित्रांनो, माझी ही मांडणी कोणाला आवडेल कोणाला नाही आवडेल, परंतु मी हे विश्लेषण एका दिवसात करत नाही. यावर मी गेल्या अनेक वर्ष वाचन, मनन, चिंतन, अभ्यास केलेला आहे आणि यातून हे मांडत आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.